Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळीमध्ये भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी एकोणावीसशे पंचवीस साली गोपालकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह सुरू करून दिला होता. तर महंत वैकुंठवासी भीमसिंह महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आजपर्यंत हा सप्ताह सुरू आहे. या सप्ताहाला आता शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्टपर्यंत शताब्दी सोहळ्यानिमित्तानं महाराष्ट्रातील मंत्री महोदयांबरोबरच नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार आणि नामांकित भजन सम्राट यांची या शताब्दी सोहळ्याच्या कार्यक्रमातून भाविकांना मेजवानी मिळणार आहे. तर गोपालकृष्ण जन्माष्टमीचं कीर्तन जोग महाराज संस्थान आखेगावचे श्रीराम महाराज झिंजुरके यांचं होणार आहे. तर या सोहळ्याची सांगता भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांच्या कीर्तनानं होणार आहे. जोग महाराज संस्थान आखेगावचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा पार पडणार असल्यामुळं या भव्यदिव्य अशा शताब्दी महोत्सवाची जय्यत तयारी सुरू असून या पर्वणीचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजक समितीनं केलंय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.